नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपलं सकाळ सकाळचं मेंढराचं वातावरण आहे. वाघरात मेंढरं बसल्या ते. इथून मोरचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, ही आहे आपली हरणी शेळी. हिला झाले ते दोन करड. हे पाडबोकड झालाय. हिची शिंग पहिली हरणासारखी होती, खूप मोठी बिटी होती. ती लढी खेळल्यामुळं मोडलं, एक थोडी थोडी मोडली, नाही तर पहिली एक नंबर दिसायला होती. कानबीन बारकं आहे, त्यामुळं आम्ही तिला हरणी म्हणतो. त्या कालच्याला आम्ही तिचा चिकाचा खरोज बिरोज मस्त खाल्ला कापीचा करून. आता तिची करडं बघा तुम्ही झाल्या ते तिच्यासारखंच झालं. एक असं पांढरं, एक झाले काळं, एक एक ह्याचं एक हिचं असं झालंय. म्हणजे ह्याच्यासारखा एकाचा कलर आहे आणि शेरडीसारखा एकाचा कलर आहे. अशी दोन पिल्लं झाल्यात आपल्या हरणीला. तर मुद्दा हा आहे की रात्री आपल्या एकदम चार मेंढ्या आलेल्या आणि एकाच रात्रीत अशा, म्हणजे त्यातल्या तीन बकऱ्यांची पिल्लं मी काढली होती. म्हणजे तीन बकऱ्यांना झालेली, एकाचं मनानेच झालं होतं. आता तुम्हाला सकाळ सकाळी ती पिल्लं बिल्लं संपूर्ण वातावरण दाखवायचे. या अशी आपली वाघर, हे संपूर्ण मेंढरं आहेत आपली अशी बसलेले. आता सकाळ सकाळची बसलेलीच असते अशी. तुला दाखवू काय? ही आपली शेरडांची दावण. आमचा लाडू, लाडूच्या मॅडमने केलाय संप पगारवाढीसाठी म्हणून येऊन बसलाय वाड्याव आणि निसताच खातोय, निसताच खातोय आमचा लाडू. निसता भोगलाय खाऊन खाऊन आमचा लाडू. ही आहे मेंढी, ह्याला आम्ही कसपर बुट्ट म्हणतो. हे बेकार आहे, वाघरातनं बाहेर जाते आणि तिकडं जाते पावटा खायला त्या साईडला वाघरातनं. त्यामुळं त्याला बांधून टाकलंय बघा कसं, त्याला मस्तपैकी बांधले. पलीकडून वाहते आपली सातारा हायवे. हे बघा कोंबडी, लय बेकार आहे आमच्या काकीची कोंबडी. तिला एवढी पिल्लं झाल्या ते दुसऱ्या कोंबड्यांना नुसती चाव चाव घेती या. तर मित्रांनो, ह्या मेंढीचा शॉर्ट व्हिडिओ बी येणार आहे. आणि ह्या आपला आहे सांबातात्याचं लावार. आता तुम्ही म्हणसान बकरं तुमचं आणि तुम्ही सांबातात्याचं लावार का म्हणताय? तर हे ह्या पिल्ला ह्याच्या एवढं होतं ना बारकं पिल्लू असं, तेव्हा त्यांनी पाजणं म्हणून आम्हाला दिलं होतं. पाजणं आम्ही त्याला पाजून पाजून मोठं केलं आणि मोठं केल्यानंतर आता हे त्याचं तिसरं चौथं येते आमच्यापाशी.
दोन वेळा दोन दोन पिल्लं झाली. एकदा पहिल्या हाताला एकच झालं आणि तब्बल आत्ता रात्री 4 वाजता याला 3 पिल्लं झाली मित्रांनो. तर मला खोटं वाटेल आता एकच दिसते त्यापाशी, कारण का आता 2 पोटातच मरली होती आणि एक चांगलं झालं. तर तो तुम्ही आपला शॉर्ट व्हिडिओ येईल, तो शॉर्ट व्हिडिओ बघा, मग तुम्हाला बी समजेल. रात्री 4 वाजता मीच याची पिल्लं काढली होती आणि 3 पिल्लं तुम्हाला दिसतील त्या व्हिडिओमध्ये सुद्धा. ह्या लावराला 3 पिल्लं झाले, 3 मधले 2 मरले, एक मानाने झालं तर ते मरलं. त्यानंतर 2 नंबरला हे झालं आणि 3 नंबरचं बी मानानेच झालं. मला वाटलं 2च आहेत म्हणून मी दुसरं काढलं आणि तिसरं मानानेच झालं. हे लावराची अवस्था बेकार झाली वाईच हे. पण ह्याच्या आधी एक येलं होतं आमचं झिंगाट, ते झिंगाट दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे आहे आमचं झिंग. तुम्ही म्हणसान झिंगाट तू त्या बारक्या पिल्लालाच म्हणते, पण नाही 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 नाही, हे आहे लावार. त्याचं आता तिसरं येते, त्यातलं आता ही लावर झाली त्याला. तर हे पाजणं होतं आमचं, दादा इकत होतं ह्याला, मी विकून नाही दिलं, कारण का तर त्याला दूध पाजून मी मोठं केलं होतं आणि त्यामुळं मी विकून नाही दिलं. पण आता त्याचं हे तिसरं येते, तिसऱ्या येताला बघा त्याला कसलं मस्त कोकरं झालं आहे. कलर बघा त्याच्यासारखाच झाला एक नंबर. हे असं सगळ्यात पहिल्यांदा हे येलं, हे आवशीच म्हणजे 7:30 वाजता येलं होतं. 2 नंबरला हे बकरं येलं आपलं, हे 2 नंबरला येलं. हे कधी येलं माहितीच नाही, रातचं मनानेच झालं. सकाळी उठल्यावरती बघितलं तर ह्याला बी एक पिल्लू, अशी समधी मिळून आपली 4 मेंढरं येल्यात. तर हे 2 नंबर आणि 3 नंबर आपलं हे लावार आणि 4 नंबरचं दाखवतो तुम्हाला. ह्याचं सकाळी सकाळी कोकरं काढलं मी. हे आहे 4 नंबर. 4 नंबर ह्याला पिल्लू झालतं. एकाच दिवसात 4 कोकरी, तशी 6 कोकरी झालती, त्यातली 2 मरली, 2 मरली, 4 आहेत. बघा कशी काय झालेत, 4 पिल्लं झाले ते. या अशा पद्धतीने मुद्दा हाच होता की आपली एका दिवसात झालेली सर्व कोकरी तुम्हाला दाखवायची होती आणि ती बघितली आता आपण संपूर्ण. अशी थोडंसं वातावरण बघायचे अजून. तर मित्रांनो तुम्हाला रात्रीचा प्रसंग सांगतो. 4 4:30 4 वाजता म्हणजे झोपलो होतो आणि ते लावर खूप वरडायला लागले हो. मग झोपत जाग आली, म्हणलं बकरं का वरडते, मग बघाय आलो. बघाय आलो तर एक बकरं त्याच्यापाशी झालं होतं पिल्लू आणि मग ते मरलं, पिल्लू मारलेलं होतं. नंतर मग बघितलं दुसरं आहे का, तर दुसरं होतं. दुसरं पिल्लू म्हणलं आता काढलं पाहिजे. दुसरं पिल्लू काढलं, त्याला ते वाईट झालं सावध, ते चांगलं झालं. त्यानंतर मग तिसरं बी झालं.
तिसरं झाल्यावर मग तिसरं मरलेलंच होतं. मग आईला म्हणलं दोन पिल्लं मरली, एक पिल्लू चांगलं आहे. असा प्रसंग घडला राती. शक्यतो बकऱ्यांना कधीच तीन पिल्लं होत नाही. आमच्या तर आत्तापर्यंत पहिल्यांदाच पहिल्याच लावराला झालेत तीन पिल्लं. शेरडांना होत्यात तीन होत्यात, चार होत्यात, पण बकऱ्यांना कधीच होत नाही. आणि रात्री ती झाली आमच्यासुद्धा बकऱ्यांना. तर मित्रांनो, असेच आपले मेंढराचे व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि आपले ब्लॉग कंटिन्यू बघा.